छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
ओम नमो पार्वती पते, हर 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 हर.
पहिल्यातच जाऊ दे, अजिबात दुसरा टाकू नकोस. गुटमारी कशी काय मग? मोसम तुटला बे.
अल्टो म्हणते. सुट्टा निकाल.
तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता मागाताना तुम्ही व्हिडिओ बघितलाच की आपले हे सगळे जेवढं होता होईल तेवढे गावातले पोरं सगळ्यांनी मिळून प्लॅन केलेला. इंस्टाग्रामला तशी ही पण केलेली, काय म्हणायचं त्याला, स्टोरी पण लावलेली, पण यूट्यूबला काय लावणं जमलं नाही. तर मग आता आम्ही आलो इथे किल्ले मच्छिंद्रगड, हे गावाजवळच आहे ना. पोरं पण म्हणली चला आज सव्वीस जानेवारी आहे, जरा स्वच्छता मोहीम करूया. आता स्वच्छता मोहीम म्हणजे काय, हे जी प्लॅस्टिक बघता का नाही, मग आता तुम्ही बघ व्हिडिओत बघतच आलाय. आता ही आणि बघा मग काय हिथंच नाही, सगळ्या गडावणी ही बॉम्ब आहे. तर कुणाला नावं ठेवायची, आपणच सगळ्या काय इस्कूट करतो सगळ्या काम कामाचं तसं गणित आहे. तर आता चाललंय सगळी पोरांची, ही लागलाय बघा लोटायला हे प्लॅस्टिक घेर. थोडेफार आम्ही पण आता मदत करतो आणि होता होईल तेवढं. आता भर उन्हाचं आलो या, त्यात सकाळ त्यांना कार्यक्रम पण होता. तुम्ही मागाचा व्हिडिओ मागचा व्हिडिओ बघितलाच असेल प्रजासत्ताक दिनानिमित्त पोरासनी पण सुट्टी पण आहे. ही बाय सगळ्या गडावणी घाण केली. आता कोण करते ती काय, कुणाला नाव ठेवायचं, काय डोकं फिरायचं काम. बरं आता ही तर किल्ले मच्छिंद्रगड म्हणजे जी माहिती सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे, तरी पण सांगतोच. दरम्यान आता आता इथं आलोच तर आम्ही पण थोडाफार हातभार लावतो. ही छोटं मोठं पोरं बघा, कोणाचं काही देणं घेणं नाही, करते ती घाण एक. आणि ही म्हणजे आवड असते का नाही ती खरंच रक्तात लागते. कोण पण घाण करतंय आणि काय त्याला मापच नाही. बरं शिकलेले पण तशीच ना आडगी पण तशीच, कोणाला नाव ठेवायचं, आपल्यामुळं काय फरक पडतो या. निदान आत्ताही आपल्याला बघायला तर मिळतंय, येणाऱ्या पिढीला सुद्धा ही गड किल्ला वगैरे काय ब बघायला मिळणार नाही ती, कारण की विषयच असा व्हायला लागलाय कोणाचंच इथं लक्ष नाही. ही बघा ही सगळी पोरं स्वच्छता मोहिमेची चालू आहे. किरकोळ किरकोळ विषय माणसांच्या डोक्यात येत नाही ती. ए आवरा रे. ही बघा कुठलं आता काय कंपनीचं ब्रँड अँड फ्रेंड सगळी आपणच खातो. हम्म लवबर्ड्स कोणतरी येऊन गेलेली दिसते ती बघा इथं. हे जरा इकडे या. काय कचरा अवघड आहे.
ए ते ठीक आहे, एकत्र सगळे एकत्र करा.
या की पुढं
शाळेला सुट्टी आहे बघा, ही शाळेतली पोरं आहेत सगळी गल्लीले. ए पोरांनो चला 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 चला.
तिकडे
काढलं का घाण काढली का तिकडली? चला.
लोटा तेवढं राहिलं, ते झाडू पण ठेवलं.
अय खोरं कोण आडा इकडे? अभि काढ, प्लास्टिकच आहे बघ, ती काढ, ती ओढून काढ.
नाही येते की आता.
अरे लागल कुस असती ती आग होती रे अंगाची, हे ना काढ की. प्लॅस्टिक ही कसं आहे, दोन तीन पिढ्या प्लॅस्टिक चालतं. जरा वाईज जरा सुधारणा असावी असं मला तर वाटतंय. आणि काय सारखं सारखं बोलायचं आहे, अवघड आहे माणसांचं. ही कृष्णा खोरे आणि तिकडं सह्याद्री चालू होते. चला तर मग आता तिथं बुरजाचं जरा काम आहे, तिथं पोरं पण निम्मी गेली ती. वीस पंचवीस जण घेऊन आलोय, म्हणजे सगळ्यांनी मिळून आलोय, एकटा नाही येऊ शकत. सगळे मिळून म्हणलं चला. जरा वाईज मागं पुढं झाल्यामुळं प्रॉब्लेम झाला. निम्मा जरी गड साफ झाला तर बास झालं की. महिन्यातनं एखादी अशी मोहीम राबवली की बरं असतंय. म्हणजे जी जवळची गाव आहे ती त्यांनी ती तसं करावं. आता आमच्यापासून ही किल्ले मच्छिंद्रगड किती भरतंय खचून बघा, दहा ते बारा किलोमीटरवर किल्ले मच्छिंद्रगड पडतो. हे जवळची जेवढी आसपासची गाव आहेत त्यांनी जर का महिन्यातनं एकदा जर का स्वच्छता राबवली तर खरंच बरं आहे. आणि हे बघा भाऊ पायाला लागले तरी आलाय आमच्या संग. तर
काय तिकडे सगळे
या या या. हे खरा मावा बघा, पायाला लागले तरी पण आलाय गडाव. बाटली आहे तिथं किती हो ते दिसते का नाही बाटली? हम्म काढ की हातानं, काय नाही होत. गाडी चालवायला पाहिजे का? हा आता कसं झालं, टाकू नकोस, ये इकडे. हो तिथं पण आहे.
खाली ये.
आला का का इथं लईच बाटली इकडे दे. गड किल्ले साबूत कसं राहायचं काय अवघड आहे. स्वच्छता करा येत नाही निदान घाण तर करू नये माणसाने. आम्ही गड्या डोंगर राहणार, चाकर शिवबाच होणार, निशान भगवे भूवर फडके. पोरांनो चालू दे चालू दे. शत्रूचे मग तडके मावळेच होणार. बोरजाव आहे म्हणा ह्या साईडला या. अरे जे पताका आणली का? होय पताका आणली नाही. बरं आता काय नियोजन आहे तुमचं इथलं?
आ पप्या टिकाव घे तिथलं. हा एकच आहे रे. हा टिकाव आयला टिकाव नाही, खोर लागणार काही काढलं असतं नाही सगळं, खोऱ्याने उडवलं असतं नाही झाड. ही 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 कडेच आता का हलवायचं नाही बघ. एक जर का दगड निसरला का नाही डायरेक्ट खाली, त्यामुळं इथं काय हलवाय नको. स्वच्छता तेवढी करूया आणि लय पण पुढे जाया नको. ही तटबंदी होती हो पहिली, इकडे जरा बघूया की पप्पा इकडे. म्हणजे हे बघा सगळी पहिली तटबंदी होती, ती कालांतरानं सगळंच गड किल्ल्यांची अशी अवस्था होणार आहे. लक्ष दिलं पाहिजे सरकारनं. काय कोणाला बोलायचं. ही बघा आता ह्या बाटल्या आम्ही तर काही काढू शकत नाही. शेवटी कसं आहे, सेफ्टी फर्स्ट. चला काय वालव चढते का नाही पप्प्या, वालव चढते का नाही म्हणलं. टोटल मंडळी बघा बारा बुरुज होते, आता फक्त चारच बुरुज उरलेत. म्हणजे आठ बुरुजांचा नायनाट झालाय. आता तिथं पोरांचं चाललेलं तिथं पण तसंच आहे सेम. इथं एक होता मागाशी, तुम्ही तुम्ही बघितलं तिथं स्वच्छता चालली आहे. आता इथं निघालोय बघा आम्ही. ती चुन जिथं गड किल्ले बांधायसाठी चुना तयार करत होती का नाही, चुन्याच्या चुन्याचा घाणा तिथं बघा दिसते बघा, ती पोर लागली धडपडा करायला. ही बघा इथं पाण्याची सोय आहे. पाणी आहे का शिल्लक? हाय हाय, पोटापुरतं आहे पाणी.
ओय कारभार, ह्याचं जरा महत्व सांगा.
ह्याच्याच थांबा सांगतो. आधी आपण चुन्याच्या घाण्याचं महत्व बघूया. मंडळी प्रत्येक किल्ल्यावर बघा गड बांधायसाठी जुन्यातले सगळे यंत्रणा साबित होती, स्वच्छता चालली सगळी पोरांची. प्रत्येक गड किल्ल्याने बघा हे चुन्याचे चुन्याचा घाणा, चुन्याचं म्हणजे गड किल्ले बांधायसाठी जे चुना आवश्यक लागत होता ते बघा अशी मळायची ती. ती मळायसाठी आपलं जसं जात असतं का नाही तसं दगडी केलेला आहे. मंडळी या विहिरीचं महत्व कोणाला माहित असेल तर त्यांनी नक्कीच सांगावं. कसं आहे पुरेपूर माहिती मला पण नाही. इथं मंदिराच्या कडेलाच आहे बघा विहिरी. ही काय इथं कशाला लावायला लागलायसा? अहो इथं लावा ना का ना, एखादं येईल म्हणजे ह्याच्यावर बसायचं. इकडे कडे लावा की.
नाही, आम्ही जिथं लावले तिकडे होते ते.
इथं का नको माहितीये का, एखादा आला चिट पकडून चालत म्हणजे ह्याच्यावर बसलो.
हा बसतो कशाला.
पड पडणार मसला किती
नाही पडत. हॅलो
ह्यो दगड निसटलाय बघा हितला, सुनीच्या गाणीतला बसवायचं चाललाय. चालू आहे.
उकरताय का?
हे दोन मिनिटं एकदा खाली काय ही ती बघा बरं उलटी सुलटी. ते असं बसतोय, असा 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 बसतोय असा, हा तसा बसतोय बरोबर बरोबर.
असं नाही, असं आडवा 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 आहे असा. हा काढू दे.
ते कोपरा काय बसतोय बसतोय धोंडा बसतोय धोंडा बसतोय.
हे थांब की जरा, अजून घाण काढू दे. नो ह्या म्हणलं घाण काढू दे.
शिवरली कोर निघतात बघा ही. हा ती ती निघत असली तर वस्तू येऊ.
कारभारी उडे बरं का, डोळ्यात लागेल तिथे घाण.
शिप लावायची हो चांगली.
हम्म ती शिपत लावली आहे तिने. तर आपलं लय काढू नका कारभारी,
नाही नाही ही ठीक आहे.
विषय काय आधार मिळत नाही हो.
तेवढ्यात बसतोय का बघा.
थांब ते माती काढ सगळी मग बघूया. असं बसू काय.
खरं स्वच्छता खरी स्वच्छता मोहीम तर
पुढं लय आहे बरं का, पुढं लय आहे.
हा काढायची गेला का आलो कसं
काढे ते कागद ते इथं पोत्यात भरून
आता काय करूया माहिती आहे का?
ही माती काढ अजून त्यातली.
हा
आज नाही झालं तर उद्या करायचं.
ते आतली ही माती अजून काढली पाहिजे.
पुढले आहे जरा दोन.
अरे बास की हा बसती बरोबर दगड ना.
रोहन रोहन.
काय खाईला उकरू नका, खायली शिप लावलेली असते तिने. थांबा लागून तेवढं घ्यायचं नाही, सोडा जरा उठ. नाही नाही ती काय काढायला लागत.
सुद्धा काढायला हातात लागेल कारभारी.
उचलून वरनं सोडल.
वर उचला तुम्हाला.
ओके जरा फिरवा, जरा जरा असं फिरवा.
नाही नाही जरा फिरवा. ती मा माती काढायला लागते.
उलट टाकून बघ, असं टाकूया.
ही बरोबर सप्पा ह्याला लागते हो. आला का तुमच्या?
ही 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 माती काढायला लागते कोपरा येऊ इथला.
नाही नाही घ्या घ्या कारभार, इकडे ओढून घे.
दोन मिनिटं फिरवूया दगड.
फिरून मी तिकडे बाजू तिकडे टाकूया
नाही चुना खाली हे म्हणजे खायलीच बाजू असं
खाली जा. आणि अजून पुन्हा कारभार हा
नाही काय होत चुन्याला. आता हाय काढा, हलवू का तुकडं जरा
निघला. शे शे इथलं ही पण टोकर, ही पण टोकरा लागते.
ते पण काढा.
मगाशी मी म्हणलेलं ती काढायला.
लागा ना बघून.
सरका दोन मिनिटं. आयला त्यांची चिप आहे वाटतं.
होय होय, कोपरा काढा.
बघा बघाले
नाही ती काढते शेवटचा तुकडा लय पण हलवा नको.
उलटा टोका लागते दगडा.
बाजार थांबा, लागलं
उन्हात आहे रे, उन्हात असले घाम गेला.
नाही जाऊ.
खवणी कुठे गेली बघ. अजून जरा मस्ती काढायची हाताने.
काय नको काढायचे, काय गरज नाही. तेवढा आधार पाहिजे तिथं खाली बाळा. हे मला वाटतं कारभार खालनं भरत आणले बरं का.
तर अहो ते चुना मारायचा म्हणजे चुकाच आहे.
ही दगड आहे ना, ही दगड गाणं बाळा कसलं
प्रत्येक गड किल्ला आहे बरं.
वासुट्याला मुद्दाम का बांधलाय माहिती आहे का?
हम्म
अरबी लोक आहेत की नाही आपल्याला बायका बिका ही करायची तिकडे तेव्हा संभाजी महाराजांनी त्यासनी नुसतं चक्की किचिंग चक्की एवढं दुसरं काय त्यासनी दिला ना धंदा देऊ.
हम्म वाढायचं नाही बाजार.
घाला बघ दगडा.
तर मग फिरवायचं कसं रे ते यातनं असं गोल आणि त्याला हे आडवं.
हो त्याला नाही
अहो त्याला तिथं खावत होते.
हां
त्याला ती गोल आहे का ती गोल?
हाय की.
मध्ये ते आपण जर उकारला असता
हा,
हां हां
तिथं तर मध्ये एक दगडाचा असणार आहे.
हम्म
हां
आपलं जातकच फिरतो का ना त्याला ते खुटानं कसं लावतो
हा मधनं ढकलणार आहे ती.
अडकणे असते हो.
हां हां हां
हे
बैलांचं कसं पहिलं माठ
हां
कसं असतंय त्यात बाग मोठा असतंय,
माठ चालायचं का हिरीवरनी गोल असं.
आलं लक्षात.
हे नुसतं एवढंच फिरून आणणार की इथं चकार फिरणार
ह्यात भर भर करूया का?
कसा आहे विषय टॉपचा?
आणि इथं सुद्धा हा कसा सांगतो ते असं असतंय का नाही असं
झालं का?
जरा गुन्ह्यात बसल.
होय होय बघा.
गाण्या खोलगड असतं असं ती इथले इथं इथले
ए बस का
लेवल
हां बस बस.
गेर कसं असते गेर इथले
करा, लेवल बाहेरची
हां हां
इथं इथले ते ही फिरणार पण ती फिरताना
लेवल, इथली लेवल, इथली.
आहे की बरोबर
फक्त माणूस फिरताना इथले फिरणार.
आलं लक्षात.
ह्याच्यात माती घाल्या टिपा घाल्या.
आणि ही काय आपण शोधलेलं नाही, हे आपल्या ती फिर फिरलेली नाही ती.
आणि त्याच्या पुढे ते दांडका असणार आहे ती.
ही
आता काढलेली होती.
आवाज हे बघा त्या
कोण अरबी लोक जातीवाद करणारे.
ह्या इथं ह्या ह्याच होत्या त्या
गाईला वाटलं असेल मालक आला म्हणून.
खायला घेऊन आलोय.
मंडळी दगड बसवला बघा आणि फिक्स व्हावं म्हणून इथं काही यंत्रणा नव्हती, ही चिप्पा ठोकून घेतल्या बघा. आता काय आमच्या परीने आपण केलंय, हल्ला तर हल्ला.
तर बरोबर बघा कितवा धोंडा आहे काय माहित नाही, पण हे आपलं केलंय फिक्स. अय काय आहे सनी भाई? अय पोरांनो चला, अय इकडे या. कोयता गँग. अय खोरं कोणाकडे आहे? अय लक्ष सुरा लाग इकडे ये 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 घ्या. कोणतरी हातात खोरं सगळ्यांनी घ्या, जी हातात गावल ती घ्या. करा चालू.
हातानच घ्या.
हातानं खोऱ्यानं येईल की जाम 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 हातानं लागणार हो. हे पोरांनो करा चालू.
ए नेतं या की आता आलेलं नेतं घ्या पुढे.
<laughs> आता मी काय करू शकत नाही, मगाशी भरपूर केलं. ए यार धरा की. कशाचा बारका काय लय तिकडे जाऊ नका, खाली कसा आहे शंभ्या ते मोड आणि गोळा कर खोऱ्यानं.
पुण्याचा गाणं
खोरं घे परत पलीकडे. ए बघ, ए खोऱ्यानं उडवत जा. खान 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 खान.
ए ते बारकं ते का आहे रे?
किती लागते उशीर लागा झालं. हा जमतंय बाबा, लावशाच.
ए, ते का कुठं आहे बारकं ते? बारकं बारकं सिंगल वाले. अरे सांगितली. ए साहित्य सगळं घ्या.
टिकाव ठेवला असेल गाडीच्या खाली.
गाडीत होतं गाडी. लगा हातानं रोल काढ. आता काय खायला? जय शंभो नारायण.
काढा.
या लागून मी काय म्हणतोय त्यानं काढलं
हा हा यश उद्योग समूह,
हे मालक.
यश उद्योग समूहाचे मालक
ए यातच कोण ठेवतंय रे?
कोणाला? शंभ्याला.
माझं काय गोळा करतो टाकून दे. खोरे टाक.
अय लेट कमर्स कोण कोण आहे ती? आणि कोण आहे या इकडे? लेट कमर्स एवढं काम करा. अय अय गण्या, ए शंभ्या, ए खोरगी कडनं मारी बघ की ना दिसते मार्क सगळं येणार परत. हा हा कर भावा काढते. हा जसं जमल तसं काढ.
ए दोन मिनिट थांब. ए ये ये इकडे ये, इकडे ये, ये इकडे ये.
ए लय तिकडे जाऊ नका, इकडे राजूभाई लय जाऊ नका खाली.
खाली लय जाऊ नका तिकडे.
बघा बरं कसं स्वच्छ झालं पाच मिनिटाचं काम.
तर अजून काय असलं काय
तेच बघायचं आता. सर्च मोहीम चालू आहे. अय टिकाव गँग हे कर, ही खाली जरा सांगतो नुसतं नुसतं फिरू. अय पोरं एक इकडे घ्या. अय काय उकरायला लागलाय ते?
ए पाणी लागलं की नाही पुन्हा सांगायचं नाही, सांगायचं नाही बघ.
अहो इथं गाणं नाही, ते चुना भरला तिथं ठेवत होती ती.
हा
तिथला चुना झाला तिथं ठेवत होती.
काय तर शोध लावू नका.
तर केला व्हिडिओ आहे का?
ए नको पुढे पुढे बघूया त्याला.
अहो उकरा उकरी करू नका साहेब, त्यात काय नाही, फक्त खोरं कुठं आहे
बारकाड बीड पण
आता? मेहरबान निघतंय का?
ए चला पुढं पुढं चला, काय दिसतंय का बघा.
हे ती जाईल खालीला का?
नाही जायचं. आता इथं राहायचं झोपायचं सगळी सोय करून दिलेली आहे.
ही नाही ही.
हे बाप्पे आहे तर कोरं तर
तू बाबा कागद उचलायचं बी मापाचं नाही तर राहिले
तिकडे तू काय बघितलं?
तर तर मी बघितलं बाप्पे.
इथं बस.
ए बाळा, ए काय तिथलं करू नका काय.
ही गाणारी काय चांगलं नाही, हे असू दे करंजीच.
करंजी ठेवायची.
कोयता गाला धारतच पाहिजे, पुढे कुराडेच घेऊन यायचे.
याला बालिंगी असतं का नाही? तुटलं काय कोयत? अरे त्याला बांधूया काय? हे बघा खरा कार्यकर्ता काय काय गोळा केलंस?
प्लास्टिकच्या बाटल्या आणि जरा झाड उपटले.
लय घाण आहे काय गाडाव?
होय.
मग काय केलं पाहिजे पुढल्या रविवारी पण यायचं. तर मंडळी पुढल्या रविवारी पण आहे बघा आम्ही सगळीच बरोबर सकाळी सहाला इथं येणार आहे. आज जरा नियोजन ढासाळलं, सव्वीस जानेवारी असल्यामुळं आणि जरा वाईट प्लॅनिंग काहीच नव्हतं, त्यामुळे सगळं नियोजन इसकाडलं. पुढल्या रविवारी म्हणजे तारीख किती तेरा पोरांनो, दोन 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 हजार पंचवीसला बरोबर सहा वाजता आम्ही सगळे इथं आहे बघा. जवळजवळ आता वीस पंचवीस जण आहे. अजून पुढल्या रविवारी आणि इंस्टाग्रामला पण तसं करणार आहे, म्हणजे सांगणार आहे सगळ्यांनाच. तर काय बघा एवढी घाण आहे बरं का गडावर. आता कोणाला नाव ठेवायचं, जेवढं आमच्याकडं होईल तेवढं केलंच. आणि आता वाजली ती चार, म्हणजे आलो किती वाजता, सव्वा एक दीड वाजता, दीड का दोन वाजता इथलं आलो, दोन अडीच वाजता. दीड दोन तासात बघा एक वीस टक्के गड फक्त साफ झालाय, राहिलेला ऐंशी टक्के गड अजून तसाच आहे. म्हणजे फक्त एका गडाचं राहिलं. जसं वेळ गावल, जशी पोरं फ्री होतील तशी सगळीकडेच हळूहळू जेवढा जेवढा आमची कॅपॅसिटी आहे पैशाची तेवढं सगळीकडे जाऊन स्वच्छता मोहीम चालू करणार. आणि हे बघा एवढा कचरा गोळा केलाय दीड दोन तासात. हा अजून ही किती टिक्की आहे ती, एक पाच सहा टिक्की भरली ती, अजून किती टक्की भरतील सांगता येत नाही, मागाने पडली ती. बघा हे एवढी बारक्या पोराला कळते पण मोठ्या माणसाने कळेना, काय बोंबलाय जाईल. तर गड किल्ले स्वच्छ ठेवायचं असतील तर असला कचरा करत जाऊ नका. बरं करणारे करून जाते ते. आणि इथलं बघा जी म्हणजे खरंच इच्छुक आहे ती कोणाचं कोणाला इथं देणं घेणं आहे का बघा, तरी पण पोराने सगळी स्वच्छ केलं का तर गड गड किल्ले व्यवस्थित राहावं त्यासाठी. सगळ्यांनी जर का हातभार लावला आणि कचरा एका बाटलीनं खूप काही फरक पडतो तर दिसतोय बघा येऊन एका बाटलीनं माझ्या काय फरक पडतोय. हे अजून हे फक्त वीस टक्के घाण आहे, अजून ऐंशी टक्के गड साफ करायचा आहे. किती टक्के निघतील सांगता येत नाही. तर भेटूया पुढल्या रविवारी किल्ले मच्छिंद्र गडावरच. दरम्यान आता जरा वाईस दर्शन वगैरे घेतो आणि थोडंफार पोरासनी खायला पण आलेलं आहे. ती जरा इथं छोटीशी निहारी म्हणा, आता निहारी म्हणणं चुकीचं आहे कारण की जून आली सगळी. आता थोडीफार व्हायचं आणलंय खायला तर आपलं चला खाऊन घेतो सगळीच. चला तर मग अलख निरंजन. घरघरीत पाणी गेलो.
पेणार आहे हात दोन.
हे नाही हात धुयाच.
विहिरीत पण टाकलं कचरा.
फोडा फोडा.
खुरपतच आहे.
हाय चिवडा दिवाळीतला आहे
काय करायला लागले? दोन्ही पण जेवली. अरे कागद आणखी. हा हा कागद कागद
काय पप्या?
ए
असा कसा झाला रे?
काय?
गणे असलं चांगलं आहे का?
ह्यात भरतील का बा शेतवर?
हे बघू चिवडा इकडे गेला.
घ्या घ्या सगळ्यासनी घ्या. चिवडा घे गेला का आपल्याला?
गण्या चिवडा
ए, ह्या पिशवीवर टाकायचं नाही. हा, लोक काय काय?
गण्या खायला लागली नुसता.
तर मंडळी आत्ताच्या व्हिडिओची सांगता चिरमुर फरसाना आणि काय कांदा आणि ही सगळी बघा पोरं गोळा झाली ती.
कांदा.
तर थांबतोय तेच. व्हिडिओ कसा आवडला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच भेटूया गडावरती पण पुढल्या रविवारी.